कोकणातील तमाम वारकरी संप्रदाय मंडळातील सर्वांना विनंती आहे की दापोली शहरामध्ये भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेले अनेक वर्ष वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना खेडेगावामध्ये आम्ही बरेचसे सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, भजन, कीर्तन हे सगळे करत असतो. परंतु शहराच्या ठिकाणी जर पाहिलं तसा असा हा नामयज्ञ या ठिकाणी शहरातल्या मंडळींना पाहायला मिळत नाही. आणि मी म्हणून गेले दोन वर्षापासून या ठिकाणी आम्ही निश्चय केलेला आहे की शहरातले असणारी सगळी आपली सर्व संप्रदायाची मंडळी या सर्वांना एकत्र घेऊन एक हरिनामाचा जागर या निमित्ताने आम्ही चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत भव्य कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि त्या कीर्तन महोत्सवामध्ये श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र देहू, आपल्या कोकण भागातून असणारे नामांकित कीर्तनकार आणि महिला दोन कीर्तनकार यांना आमंत्रित केलेला आहे. सात दिवसाचा हा सप्ताह सोहळा आहे आणि या सप्ताह सोहळ्यामध्ये अनेक भाविकांनी या ठिकाणी आपला ज्ञान यज्ञाचा आनंद लुटायचा आहे. ज्ञानेश्वरी पारायण या ठिकाणी ठेवलेलं आहे. ज्ञानेश्वरी पारायणचे व्यासपीठ चालक आहेत हनुमंत महाराज अंतवडेकर. अतिशय गोड सुंदर आवाजामध्ये ज्ञानेश्वरीबद्दल फार ज्ञान आहे आणि हे पारायण कसं करावं ह्या दापोली मंडळ खेड खेड भागातील असणारे सगळे वारकरी यांना सुद्धा ज्ञान प्राप्त व्हावा याकरता ही विज्ञान तज्ज्ञ मंडळी, ज्ञानी मंडळी आपण आपल्या ह्या दापोलीमध्ये बोलवलेली आहे. आणि त्या निमित्ताने का होईना एक एकोणतीस तारखेला आम्ही संत संमेलन आयोजित केलेलं आहे. आमचा उद्देश एकच आहे की आपल्या संपूर्ण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये अनेक संप्रदायाचे मंडळी या ठिकाणी सेवा करत असतात आणि आपापला संप्रदाय या ठिकाणी चालवत असतात. अनेक पंथ आहेत आणि त्यामधून हा वारकरी संप्रदाय असा आहे की सर्व संप्रदायाला एकत्र घेऊन जाणारा, आपल्या संतांची परंपरा, त्यांच्या मार्गदर्शनाने चालणारा हा वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून यावेळेस आम्ही विचार केलेला आहे की अनेक संप्रदायामध्ये असणारे गुरुतुल्य सगळे मंडळी आहेत त्यांना आपण एकत्र आणावं, एकत्र व्यासपीठावरती आणावं आणि आपल्या शिष्य मंडळींना, आपल्या भाविक मंडळींना आपण या ठिकाणी परमार्थाचा आनंद जीवनामध्ये सुख, शांती, समाधान कसं मिळेल, समाधानासाठी काय प्रयत्न करावे लागतील, त्याचा उद्देश असा आहे या कार्यक्रमाचा की सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण या ठिकाणी शेती करत असतो, व्यवसाय करत असतो, नोकरी करत असतो. या व्यापामधून आपल्याला परमार्थाकडे जाण्याचा मार्ग मिळत नाही, वेळ मिळत नाही. मग शहरातले मंडळी या ठिकाणी कामधंदा करून आल्यानंतर एक विश्रांतीचं साधन, एक ज्ञानाचं साधन कुठेतरी असलं पाहिजे. आणि या माध्यमातून हे सगळे वारकरी संप्रदाय मंडळी एकत्र येत आहेत आणि एकत्र आल्यानंतर आपल्याला सरळ साधा सोपा भक्तीचा मार्ग, नामाचा मार्ग आपला एक विरंगुळा म्हणायला काही हरकत नाही आहे. असे त्यांच्यासाठी आम्ही वेळ मर्यादित ठेवलेली आहे. सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण आहे, त्यानंतर भोजनाची व्यवस्था आहे. परत दोन ते तीन परत ज्ञानेश्वरी पारायण आहे. चार ते पाच प्रवचन आहे. संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा हरिपाठ आहे. हा हरिपाठ संपूर्ण परास परिसरात असणारे जे हरिपाठ मंडळ आहे ते सर्व मंडळींना आम्ही आमंत्रित केलेले आहे. त्यानंतर साडेनऊ ते साडे साडेसात ते साडेनऊ असं कीर्तन आहे. या दोन तासाच्या कीर्तनामध्ये सर्वांना मन मंत्रमुग्ध करून सर्वांना या ठिकाणी आनंद मिळण्यासाठी ही सर्व क्षेत्रातली मंडळी आपण या ठिकाणी पाचारण करतोय. सर्वांना आमची विनंती आहे की बाबा हो, ह्या जीवनामध्ये आपल्याला जर परमार्थ सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये करायचा असेल तर कुठेतरी मनाला शांती पाहिजे, कुठेतरी अध्यात्माची जोड पाहिजे, कुठेतरी परमार्थाचं साधन पाहिजे. हे परमार्थ हे परमार्थ जे आहे हे आपल्याला याच ठिकाणीच आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. कारण अनेक तीर्थयात्रा केल्या तरीसुद्धा आपल्या घरामध्ये जर पाहिलं, आपल्या आईवडिलांची सेवा करून जर त्यांना दैवत मानलं तर त्याच ठिकाणी भगवंत आपल्याला दिसत असतो. तसं ज्या ठिकाणी आपल्या गावामध्ये मंदिर असो, आपल्या शहरामध्ये मंदिर असो, आपल्या भागामध्ये मंदिर असो, या मंदिरामध्ये सेवा करणारे सगळे वारकरी असतात. आणि म्हणून या वारकऱ्यांच्या मा- माध्यमातून आपल्याला या भक्तीतून, या भजनातून, ह्या ज्ञानामधून आपल्याला देव दिसत असतो. त्या माध्यमातून या शहरातल्या सर्व मंडळींनी आपण सर्वांनी भाग घ्यावा अशी आम आमची तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे. तेव्हा असणारे सर्व वारकरी संप्रदायाचे जेवढे मंडळी आहेत, दापोली असू द्या, खेड असू द्या, चिपळूण असू द्या, मंडणगड असू द्या, महाड परास परिसरातली मंडळी असू द्या, आपल्याला ज्या ज्या दिवशी जशा जशा प्रकारे वेळ भेटेल त्या त्या प्रकारे आपण आपल्या या भव्य कीर्तन महोत्सवासाठी वेळ द्यायचा आहे. आणि त्या वेळेमध्ये आपल्याला जेवढं या ठिकाणी परमार्थ साधन करायचं असेल, साध्य करायचं असेल ते आपण प्रत्येकाने करायचं आहे. शहरातल्या तमाम मंडळीला आमची विनंती आहे की आपण थोडासा वेळ द्या आणि थोड्याशा वेळामध्ये या दापोली शहराचं जे या ठिकाणी चैतन्य आहे, दापोली शहराचं या ठिकाणी नाव आहे, जसं जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकमेव असा दापोली तालुका आहे. या ठिकाणी आता पर्यटनाचं साधन वाढलेलं आहे.
सगळ्या बाबतीत दापोली शहरामध्ये उन्नती झालेली आहे, परंतु परमार्थामध्ये मात्र दापोली शहर हा मागे आहे आणि म्हणून ते आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि सुरुवात करत असताना अनेक कठीण परिस्थितीला आम्हाला सामोरे जावं लागत आहे. त्यासाठी शहरातली मंडळी, व्यापारी असू द्या, दुकानदार असू द्या, वारकरी असू द्या, अन्य सर्व संप्रदायाचे मंडळी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतायत आणि त्या माध्यमातून हा भव्य दिव्य या ठिकाणी कीर्तन महोत्सव होतोय. तरी आपण सर्वांनी या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे माझे पत्रकार बंधू आलेले आहेत, त्यांना आमची विनंती आहे की हा सोहळा आपल्या माध्यमातून जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा आपण प्रयत्न करायचा आहे. कारण या लोकांना एकत्र आणण्याचं साधन हे आपल्याकडे आहे. आज आमच्याकडे जरी साधन पैशाचा नसला तरीसुद्धा भगवंताच्या नामाचं साधन आम्ही लोकांपुढे पुढे घेऊन जातोय आणि त्या माध्यमातून हे आपलं कर्तव्य, आपलं काम आहे की आपण आपल्या माध्यमातून हा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी हरिकीर्तनाचा आपण करावा अशी आपणास या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांनी मिळून हा जो नामाचा यज्ञ आहे, दानाचा यज्ञ आहे, ह्या यज्ञामध्ये पूर्ण फुलाची पाकळी टाकून या ठिकाणी खारीचा वाटा प्रत्येकाने देऊन या यज्ञामध्ये सामील व्हावं आणि शहरातील मंडळींना याचा आनंद आपण प्राप्त करून देऊ अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की चोवीस तारखेपासून आपण या यज्ञामध्ये सामील व्हावं. कार्यक्रमाचं नियोजन असं आहे, सकाळी चोवीस तारखेला या ठिकाणी आपलं पूजन होणार आहे आणि पूजन झाल्यानंतर दुपारी त्या दिवशी एकादशी आहे, तीन वाजता बरोबर दिंडी नगर प्रदक्षिणा निघणार आहे आणि या दिंडीमध्ये सर्व शहरातील महिला वर्ग, बाळवर्ग, सर्व पुरुष मंडळी, टाळकरी, भजनकरी यांनी येऊन ती दिंडी नामदेव मंदिर, प्रभू रामाचं मंदिर, गणेश मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल मंदिर आणि दापोली शहरातून फिरणार आहे. या दिंडीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला संत संमेलन आहे, त्याचं टायमिंग आहे तीन ते पाच. या संत संमेलनामध्ये श्री अनंत विभूषित जगद्गुरू रामानंद नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणेजधाम रत्नागिरी यांची या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा लागणार आहे. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली मुंबई हे सुद्धा येणार आहेत. हरिभक्त पारायण चैतन्य महाराज कबीर देवाचे आळंदी हे त्या दिवशी येणार आहेत. सद्गुरू अरविंदनाथ महाराज, गणेशनाथ महाराज संस्थान शिवतर्फ ख महाडार हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. धर्माचार्य प्रचारक सद्गुरू ज्ञानराज दादा महाराज इंचगिरी संप्रदायाचे प्रमुख आहेत.
साधका आश्रम मोठे आढाव पेण हे उपस्थित राहणार आहेत. परमपूजनीय तपोनिधी फणसेबाबा महाराज महाड तालुक्यामध्ये संपूर्ण संप्रदाय त्यांनी उभा केलेला आहे, यांची उपस्थिती राहणार आहे. या कोकण भागामध्ये ज्यांचं नाव आहे हरिभक्त पारायण भगवान खोकरे महाराज, ते अध्यक्ष महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तेही या ठिकाणी कीर्तनाच्या सेवेच्या निमित्ताने संत संमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हरिभक्त पारायण प्रसाद महाराज पानसरे महाड यांची या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि दापोली मंडणगड खेड तालुक्यामध्ये असणारे ज्या ज्या मंडळींनी आपल्या आपल्या भागामध्ये हा वारकरी संप्रदाय उभा केलेला आहे यांची उपस्थिती या ठिकाणी असणार आहे. या सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासारखी घेण्यासाठी आपण सर्व वारकऱ्यांनी, भक्तांनी, सर्व संप्रदायाच्या मंडळींनी आपण उपस्थिती या ठिकाणी उपस्थित राहून या आनंद सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.